मंदिर झाल्यानंतर आता आपण आलोय पत्नी टॉपला. इथला एरिया खूप जास्त सुंदर आहे, तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. हे जम्मू मधलं वातावरण आहे. इथे ऊन आहे पण बिलकुल ऊन लागत नाहीये, उलट थंडीगार हवा जा येते, खूप मस्त वाटतंय. ग्रीन कलरचे हाऊस आहेत. इथे एक नकली बंदूक ठेवलेली आहे आणि समोर निशाणी आहेत. फुकट तर नसेल पण पैसे देऊन तिथं निशाणा लावायचा आहे. इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी जम्पिंग आहे, घसरगुंडे आहे. हे आजूबाजूला तुम्हाला जे झाडं दिसत आहेत ते सगळे ख्रिसमस ट्री आहेत. मला आधी वाटलं की ते एवढे हायटेड नसतील, पण आता मी माझ्या बहिणीला विचारलं तर ती बोलली की ते ख्रिसमस ट्री आहेत. लांबून त्याचा शेप तसाच दिसत होता, पण आता कन्फर्म झालं. आता इथे काश्मीरच्या मुलींसारखे कपडे ठेवलेले आहे आणि ते घालून फोटो काढायचे. तर माझी मावशी आणि मम्मी मला फोर्स करते की फोटो काढ म्हणून. इथे सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे. मी पण खूप सारे फोटो का काढले. माझ्या मागे बघा किती मोठी झाडे आहेत. मी माझ्या भावासोबत ते फोटो काढायला आली. आता मी पण फोटो काढणार आहे, कारण इथे काही फुलं आहेत त्यात बसून मला फोटो काढायचा आहे. इथलं वातावरण तुम्ही पाहू शकता की किती छान आहे. खूप मस्त आभाळ आलेलं आहे आणि आम्ही खूप उंच टेकडीवर आहोत. आता आम्ही परत जातोय, पण वातावरण खूप खराब झालेलं आहे, पण पाणीपुरी खावासं पण मन झालेलं आहे, म्हणून आम्ही पाणीपुरीच्या गाडीच्या स्टॉलच्या बाहेर थांबलोय. आणि पाऊस पण यायला सुरुवात झाली सुरुवात झालेली आहे आता सुरुवात झालेली आहे. इथे रायडिंगसाठी घोडे पण आहेत, पण आम्ही नाही केले.
इकडे पाऊस पडलेला आहे म्हणून रस्ता थोडा स्लिपरी झालेला आहे, म्हणूनच मला नीट चालता येत नाहीये आणि व्हिडिओ हलतोय.
टिकिया टिकिया फुलकी बताशे गुपचुप।
माझ्या फुलांची साईज खूप मोठी मोठी आहे, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला परत लाल कलरचे दाखवते. हे माझ्या साईडला जे लाल कलरचे फुलं आहेत त्याची साईज पण खूप मोठी आहे. मी त्याला तोडू शकत नाही कारण हे गार्डन आहे आणि इथे मला बोलणे भेटते. हे जे बारीक छोटे छोटे फुलं आहेत ते शेवंतीचे आहेत. पाऊस आता वाढला आहे पण वातावरण खूप छान झालेलं आहे. फायनली आम्ही आज दिवसभर खूप जास्त फिरलो. जम्मू मधल्या पावसात थोडं फार का होईना आम्ही आज सगळे भिजलो आणि आता आम्ही आमच्या रूमवर चाललोय.